अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाच्या गडावर मर्दानी दसऱ्याची आज सांगता होणार आहे. राज्य सरकारनं कोल्हापूरमधील शाही दसऱ्याप्रमाणे जेजुरीमधील दसरा हा मर्दानी दसरा म्हणून घोषित करावा अशी मागणी जेजुरी देवस्थान ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त मंगेशजी घुणे यांनी राज्य सरकारनं कोल्हापूरमधील शाही दसऱ्याप्रमाणे जेजुरीमधील दसरा देखील हा मर्दानी दसरा म्हणून घोषित करावा अशी मागणी जेजुरी देवस्थान ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त मंगेश घोडे यांनी केली आहे. आम्हाला कोणत्याही स्वरूपाचं अनुदान नको, मात्र जेजुरीमधील दसरा हा मर्दानी दसरा म्हणून घोषित करावा. मर्दानी दसरा हा तब्बल तीस दिवस चाललेला असून आज त्याची जेजुरी गडावर सांगता होणार आहे अशी देखील माहिती प्रमुख विश्वस्त मंगेश घोडे यांनी दिली आहे.
अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेरायाची द दसऱ्याची सुरुवात काल सकाळी चार वाजता पहाटे पूजा करून झालेली आहे. आणि ज्या प्रकारे महारा सर्व द गट सर्व ठिकाणचे गट हे नवव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी उठतात, परंतु जेजुरी गडावरचे गट आणि ज्यांचं कुलदैवत जेजुरी आहे त्यांचे गट दसऱ्या दिवशी उठतात. त्याप्रमाणे पहाटे चार वाजता पूजा झाल्यानंतर सात वाजता देवाचे घट हे उठले. त्यानंतर मानाचा ध्वज पूजा, नगरखाना पूजा आणि खंडा पूजन झाले. सायंकाळी सहा वाजता श्रींची पालखी सीमालोकनासाठी बाहेर पडली आणि जुना गड जो म्हणला तो कडेपठार ती पालखी आणि जेजुरी गडाची पालखी या यांची एकत्रितरित्या भेट या ठिकाणी रात्री दोन वाजता संपन्न झाली. अतिशय खडतर प्रवास करून बा दगडी, धोंडे आणि डोंगरदऱ्यातून या पालख्या येत राहतात आणि हजारो लाखो भाविक या पालख्यांना खांद्या देण्यासाठी उपस्थित असतात. अतिशय दैदिप्यमान सोहळा जो असतो तो आरशामध्ये प्रतिकात्मक भेट होते आणि फटाकड्यांच्या फटाकड्यांच्या प्रकाशात हे सर्व पालख्यांची भेटाभेट होते.